Manchurian king Dadu.
काय ऐकत नाही. तीन खाल्लं ना याने.
ऐका नाही.
चप्पल घेतलेली आहे. कुठली गाडी आहे? ॲडिडास आहे.
लॅकोचे मिक्स.
लॅकोस. हाय, गुड मॉर्निंग गाईज. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या न्यू ब्लॉग मध्ये. तर आज आहे दिवस दुसरा. तर दिवस पहिला जर तुम्ही ब्लॉग बघितला नसेल तर आपल्या चॅनलला जाऊन बघा दिवस पहिल्याचा ब्लॉग. आज दिवस दुसरा आहे. आता आम्ही दर्शन घ्यायला जातो तिकडे. तर सकाळी सकाळी बघा पालखीच्या जवळ सगळेजण फोटो काढायला दर्शन घेतात. आम्ही पण दर्शन घेऊन घेतो मस्तपैकी आणि आता निघेल पालखी लवकरच थोड्या वेळात. तर काहीच आता सहा पन्नास वाजले आणि आम्ही निघलेलो आहे. सहा पन्नास बोलता म्हणजे सातच वाजतील आता. आता निघलेलो आहे आम्ही. दुसऱ्या दिवशीचा आता प्रवास आमचा सुरू झालेला आहे आणि आरती वगैरे झाली, दर्शन वगैरे घेतलं आणि नाश्ता पण होता, चाय खारी होती, आम्ही नाही केला, इच्छाच नव्हती करायची म्हणून आता निघलोय. चला मग आता. रवी सकाळी सकाळी कोणत्या बरोबर फोनवर बोलतो काय समजत नाही. सुंदर असा व्ह्यू ने आमची मॉर्निंग होते इथे. तिघ जण आहे तिथे आणि इथे सर्व आमची गँग आहे शाळेची. हे बघा पोरं आहेत सर्व. एवढा भारी व्ह्यू आहे. आता आम्ही चालतो, एक फोटो काढतोय आता आमचा ग्रुप फोटो मस्तपैकी. चला मग आता वडापाव आहे आणि हे सुजल लवकर लवकर ते प्लेट मध्ये चला आम्हाला. नाश्ता करायला बसलेले आहेत. दोन दोन वडापाव खातोय तन्मय भाई. बल्किंग वरती आहे म्हणून काय ऐकत नाही. तीन खाल्लं ना याने? तुम्ही किती खाल्लं मग? त्याला दिलं काय? बरोबर आहे. बल्किंग आहे ना सध्या. हे बघा लॅकॉस ब्लॉग चालू आहे सगळ्यांचा, आमच्या सगळ्यांचा.
मंचुरियन किंग दादू आपले, मंचुरियन किंग दादू.
नाही नाही, आज आलो घरी रे, गेलतो बाहेर होतो.
दुकान कुठे आहे?
तुला येऊ तू काम भाई.
इथेच आहे काय? जवळच आहे काय?
थोडासा झोपडा तो दुकान.
इथेच आहे काय?
हा, भटवाडीला सध्या चार दिवस इकडे.
काय ऐका नाही विचारतो. तर ही माथेरानची कमान आहे, तुम्हाला तर माहिती आहे, इकडून माथेरानला आतमध्ये जातो रस्ता.
पहिल्यांदा आले काय? पहिल्यांदा आले.
तू किती वेळ आलं?
पाचव्यांदा.
अजिबात दे सोडून घेतला ना माथेरान तो.
चाललोय आम्ही आता, बघूयात किती टाइम लागतो. हा पट्टा खूप लांबचा आहे, म्हणजे दुपारच्या स्पॉट पर्यंत. बघू आता किती टाइम लागतो आणि किती नाही, ते जास्तच टाइम लागेल एवढा. आणि पोरा कामातून गेले सगळी, कोण पायाला फोडच काय आलंय, कायच काय झाले, आता सर्व काहीतरी चालू आहे, पण मजा येते. पालखी आहे शेवटी. चला, ऊन आहे बघा काय ते बघा, एवढा ऊन आहे म्हणून आता आम्ही उसाचा रस घेतलाय पियाला. ऊन एवढा लागतो ना, पूर्ण चटका लागतो अंगावरती, म्हणून आता जरा उसाचा रस कसा थंड थंड पिल्यावरती बरा वाटेल म्हणून. आणि सनग्लासेस खूप इम्पॉर्टंट आहे त्या उन्हामध्ये. फ्री मसाज करायला घेतले आम्ही, हे बघा सगळे जण लाईनशीर बसलेले आहेत आता. आणि मासे दिसतात ना तुम्हाला हे? म्हटलं आता आले आम्ही जेवणाच्या स्पॉटला, सगळे जेवायला बसले नाही तर आम्ही बी लाईन लावून मस्त जेवून घेता पटापट.
या जेवायला तुम्ही पण.
मी जाम भात खाणार आहे आता, असते जरा पडशे. आजच्या दुपारचं डिश बघा काय, दाल भात आहे, वाटाण्याची भाजी आहे, गुलाबजाम आहे, पापड खपलेला आहे. चला मग आता आपण जेवून घेऊ पटापट, भूक लागलेली आहे खूप, कारण की जाम उन्हामधून एक घंटा आम्ही इथे झोपलेलो, सगळी पोरं आमची. ही बघा सगळी पोरं, हे घर बंद आहे, गेटवाला उड्या मारून पोरं आतमध्ये येतात. आता फ्रेश होतो झोपेतूनच, त्याने पूर्ण ऑइली चेहरा झालेला आहे, झोप मस्त पॉवरफुल. इव्हिनिंग लाईक दिस आहे बघा, आज चालतोय आम्ही आता निघलो तिकडून हॉल्टवरून. आविष्कार किती गोरा दिसतोय बघू शकता तुम्ही. तन्मयकडून त्यांनी फेस वॉश लावला आणि काय लावला, मॉइश्चरायझर लावला.
जरा जरा दोन घंटे मी झोपलेलो होतो, ते तोंडावर थोडा ग्लो यासाठी मी ते लावून घेतलं.
लॅकमेचा तो पण गाईज, लॅकमेचा.
तर मग पालखीला आपण ब्रो.
अरे तू कुठे चालले ग्लो करून मला सांग. हे ओम बघा आणि नुसतं स्नॅप स्नॅप चालू आहे. पण करण आणि तन्मयने काही जीत सोडली नाही, ते आहेत तसंच आहेत बिनचपली. तर स्मिथने हँड्सअप वरती गेलेलं.
एकाने त्याच्यातली हार मानली, एकाने त्याच्यात स्मित काले, एकाने त्याने हार मानलेली आहे.
कोण आहे नाव काय? त्यांनी हार मानलेली आहे, त्यांनी डायरेक्ट चप्पल घातलेली आहे. तो बोलतो आता माझ्या नाही, म्हणजे त्याच्या पायाला पण फोड आलते म्हणून तो बोलता त्यांनी गिव्ह अप केलेला आहे डायरेक्ट. आणि पोरा हा त्यांचा बी जरा त्रास होता, पण त्यावेळी बोलता चालू आम्ही चालू.
एक आहे त्याच्यातला खूप त्रास सहन करतो, पण तो चालतो.
हा चालतं. युवराज आहे, युवराज मागं असते, त्याला पण दाखवेल नंतर तुम्हाला. हे ओम काय सोडत नाही आल्यापासून. ओम ताशा वाजवायला सांगता तो बी वाजवत नाही, तो बोलतो माझ्या पण पायाला फोड आल्यात. काय फोडबीड नाही आलं. आणि अख्खा दिवस नुसतं ते फोनवरती स्नॅप वरती असतो,
काही पण नको सांगू जायला, वाटायला लावशील यार तू.
काही पण नाही आहे ते आहे. लाजतं का मग एवढा?
लास्ट पण
पहिल्यांदा कॅमेरा फेस करतो काय मग?
नाही ना भाऊ, तुम्ही तर वाटत लावले माझे तुझ्या ब्लॉगवर.
अरे तो विराजनी मला सांगितलं का, बोलतो य- ओमला घेत जा बोलतो ब्लॉग मध्ये जास्त.
विराजचं काय आता जाऊन ते बोललो असतो त्याचा शब्द आहे.
कुठे जातो विराज?
नको नको नको, तो विषय नको घ्यायला.
मला लगेच बोलाल का तुम्ही तर माझी वाट लावले साहेब, गावात कुठलाच मला सोडला नाही.
पर्सनल मेसेज करायला लागेल तो.
पर्सनल मेसेज करता तो डेंजर आहे बाई. आता आम्हाला स्टॉपच्या नंतर ज्यूस भेटणार आहे, फ्रुटी भेटणार आहे. एकच आहे ना प्रत्येकाला?
एक घे, दोन घे, चार घे.
नाही पाहिजे तेवढ्या पुरा बॉक्स पण आहे.
बॉक्स नाही आम्हाला नको एक, सगळी पोरांना सगळ्यांना भेटला पाहिजे का नाही?
नाही, भरपूर आहे ना.
भरपूर आहे ना. चला धन्यवाद. तर मित्रांनो हे बघा मोरिया बॉईज सर्व बसलेले आहेत. हे जरा तुम्ही जरा दाखवा कोण आहे. कुणाल इकडे बघ, मोरिया बॉईज आहे सर्व.
अरे मोरिया बॉईज आमचं अजून या बेल आया.
वेल खायला घेतो त्यांनी.
बेल रावत झाले भाई.
आयुष भाई आहे इकडे. तर आता डीमार्टला आलो आम्ही. फक्त आता तीन मिनिटावरती आमचा रात्रीचा स्पॉट आहे इथे लगेच. डीमार्ट मध्ये सगळी पोरं चाललोय आम्ही. बघू आता काय घ्यायचंय आणि काय नाही ते. आयुष्कर काय घेणार आहे तू मग?
घ्यायची इच्छा तर नाही, खपलोय मी.
खपलाय,
ब्रेक खपलं.
खपलेलं आहे. मग चेंज करू ना, त्याच्यात काय
आयुष्याचे लायनर फिटिंग करून घ्यायचे.
फिटिंग डीमार्ट मध्ये भेटेल ना स्क्रू ड्रायव्हर आपल्याला. स्मिथला चप्पल घ्यायला, तो बिन चप्पल त्यांनी पण आता रेकॉर्ड तोडले. आता त्याला चप्पल बघायला आलेलो आम्ही आता.
हे बरोबर आहे का? हे हिरवी घेऊ.
एक एकाला चप्पल बघायला बघा कवडी जण आलेले आहेत पोरा.
ए बघ, हिरवी घेऊ.
हिरवी होता का तुला?
काही काम नाही आणि काही नाही.
आठ नंबर आहे.
किरण घेऊन टाक ती बुटा.
मंथन घे, मंथन घे, से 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 दोन रुपये, दोन रुपये.
डीमार्ट मधून निघलो आता, जरा कॅडबरी बिडबरी खायला घेतलंय.
हिने चप्पल घेतली, दाखव लागला ना चप्पल दाखव.
आपला साई ब्लॉगर आहे, चप्पल घेतलेली आहे. कुठली गाडी आहे?
ॲडिडास, ॲडिडास
ऍडिडास आहे, लॅकोस्ट
लॅकोचे
मिक्स आहे.
आहे. ऍडिडास का लॅकोस्ट आहे ते सांग पहिले.
कोल्याब आहे, कोल्याब आहे.
कोल्याब आहे काय
डीमार्टची ॲडिडास.
हे दाखवू काय सांगत काय होता मग काय झाले बोलता?
मी त्या दुसऱ्या ब्लॉग मध्ये तेच सांगत होतो की चप्पल आहे नवीन, पण त्या चपलीवर करंच्या भाषे भाषेमध्ये डस्ट लागलाय आणि
हा
डस्ट लागलाय
आमच्या भाषेमध्ये माती लागली आहे. तर ते दाखवतो, झूम करून बघू शकता तुम्ही चपलीवर डस्ट दिसते बघा तुम्ही.
बघा, डस्ट डस्ट खूप आहे थोडीशी. आता काय करणार, ऑप्शन नाही ना आपल्याकडे.
आता गेल्यावर धावतो बाथरूम मध्ये तिला चाका चाका करण मी मिळून.
चला चला, आता आपण पोहोचू हॉल्ट वरती. एक मिनिटात पोहोचू, इथेच आहे बघा.
बघा इकडेच आहे आता.
दादी काय वाटतं तुला?
एक मिनिटात, एक मिनिटात पोहोचू.
आता मला सगळ्या ब्लॉग मध्ये तेच सांगू काय मी काय वाटतं?
चला हॉल वरती गेल्यावरती भेटतो. तर काय जा आहे ओमकार मिरकुटे यांनी पण चप्पल घेतलेली आहे. ते चप्पल जरा खराब झालेली आहे म्हणून. काय बोलतो मग तो आता बोल ना,
भावा, तुझे व्लॉग्स खूप सुंदर असतात.
तू बघतो का?
बघतो ना भाई, बस काय सबस्क्रिप्शन तुझा मारले मी युट्यूबचा या की
<laughs> नाही रे बरोबर आहे, ते प्रयत्न आहे बरोबर आहे त्याचा.
बाकी मस्त एकदम मजेत, सुखाचा प्रवास चालू आहे.
हॉल वरती आलेलो आहे आम्ही. बघा असा पॉवरफुल हॉल आहे आजचा आमचा. आता बॅग गवसायला लागेल लवकर लवकर. आई बाई काय ऐकत नाही, नुसते चकल्या तोंडी घातलेलं आहे.
तर गाईस थोड्या वेळापूर्वी यो बोलायचा पाय दुखतं माझं, त्याला नाचता आता.
पावा घुमाला घुमाला पावरीचा गणकै न मिला न मिला गौरीचा पावा घुमाला घुमाला पावरीचा मिला. पावा गेला गावाला बहिणा कटकेश्वर बाबाला. नाच देवाच देवाच दारला.
आईस बघा कसा आहे आमचा, एक नंबर आहे एकदम, एकदम भारी आहे आजचा हॉलचा. तिथे अर्धी पोरं जातात ना पाण्यामध्ये. आता भजन वगैरे झाला तिथं मस्त, तुम्ही बघितलं असेल कशी पोरं नाचत बिचत होती, मजा केली. आता आम्ही जेवायला चाललेलो आहे, जेवायला पण जाम गर्दी आहे. आता बघू भेटतं का काही राहिले का नाही आम्हाला. चला मग आता जातो आम्ही.
स्विमिंग पूल मध्ये होडकी आहे, होडकी होडकी.
गोल गोल यार मामा, कसा गुलाबजाम भेटले बघा, जाऊ द्या. आता फायनली भजन संपलेलं आहे. आता आम्ही झोपाच्या तयारीला लागू. कसा हॉल आहे बघा, पॉवरफुल एकदम. हो आवडला. रवीने आज परत मालिश करायला घेतली आहे. स्मितची केली, टिकूची केली, करणची केली, आविष्कारची केली. आता त्याला माझी पण थोडी मालिश करायला सांगता आणि आता मी ब्लॉग एंड करता. हा दिवस दुसरा संपलेला आहे. तर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. चला, गुड नाईट.